नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 30 जून आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त आपण ChaluGhadamodi पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचा पहिला प्रश्न. ओस्ट्रावा गोल्डन स्पाइक 25 ॲथलेटिक्स स्पर्धेत भालाफेक प्रकारात सुवर्णपदक जिंकणारा भारतीय खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे नीरज चोप्रा हे भारतीय खेळाडू आहेत. 24 जून रोजी झालेल्या चेक प्रजासत्ताकातील ओस्ट्रावा येथे झालेल्या ओस्ट्रावा गोल्डन स्पाइक 25 स्पर्धेत नीरज चोप्राने 85.29 मीटर भालाफेक करत सुवर्ण पदक पटकावलेले आहे. ओस्ट्रावा गोल्डन स्पाइक पुरस्कार 25 नीरज चोप्रा सुवर्ण पदक जिंकलेले आहे. बघा मित्रांनो, मला थोडंसं आपल्याशी बोलायचं आहे, जेणेकरून महत्त्वाचा पॉईंट मोफत ChaluGhadamodi PDF देतोय मित्रांनो आपल्याला. जे आपण रोजचे PDF पाहतो तशाच प्रकारचे PDF मी आपल्या ॲप्लिकेशनला पाठवतोय मित्रांनो. गुगल प्लेवरती आपलं ॲप्लिकेशन आहे ध्यास वर्दीचा नावाने, लक्षात ठेवा ध्यास वर्दीचा नावाने. आणि आठवड्याचे सर्व महत्त्वाचे प्रश्न एका ठिकाणी मिळतील. फक्त ध्यास वर्दीचा ॲपवर मोफत डाउनलोड करा. स्पर्धा परीक्षा विशेष रोज अपडेट फक्त Marathi. Current affair PDF free download करू शकता मित्रांनो. गुगल प्लेवर जावं, त्याच्यावरती तुम्ही गुगल प्लेवरती आपण गेल्यानंतर तिथे आपण ध्यास वर्दीचं ॲप्लिकेशन दिसेल आणि ॲप्लिकेशन दिसल्यानंतर आपल्याला मोफत नो सबस्क्रिप्शन म्हणजे एकही रुपया न देता आपण तिथे आठवड्याचे पूर्ण करंट अफेअर पाहू शकता. आणि PoliceBharti, MPSC, Army, तलाठी इतर एक्झामसाठी सुद्धा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आपल्याला मिळून जाईल. ध्येय ठेवा, वर्दीचं स्वप्न, डाउनलोड ओनली dhyasvardicha application. Okay, चलो आपण जाऊया पुढे. दुसरा प्रश्न, भारत सरकारने आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राचे दक्षिण आशिया प्रादेशिक केंद्र खालील कोठे स्थापन करण्यास मान्यता दिली आहे? ठीक आहे, कोठे स्थापण्यास मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे सिंगना गाव आहे, आग्रा जिल्ह्यातलं. लक्षात ठेवा, सिंगना गाव आग्रा जिल्ह्यातलं, उत्तर प्रदेश राज्यामध्ये. भारत सरकारने उत्तर प्रदेशातील आग्रा जिल्ह्यातील सिंगना येथे आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्र चे दक्षिण आशियाई प्रादेशिक केंद्र स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. उद्दिष्ट शेतकऱ्यांना रोग प्रतिरोधक आणि प्रक्रिया अनुकूलन बटाटा जाती उपलब्ध करून देणे आणि उच्च गुणवत्तेचे बियाणे उपलब्ध करून देणे आणि जागतिक सहकार्य द्वारे कृषी संशोधनाला चालना सुद्धा देणे ह्या त्यांचं टार्गेट आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, तिसरा, खालील कोणत्या राज्यात प्रसिद्ध अंबुबाची मेळा आयोजित करण्यात आला आहे? ठीक आहे, अंबुबाची मेळा हा कुठे सुरू करण्यात आला असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर मित्रांनो पाहायला गेलं अंबुबाची मेळा जर पाहायला गेलं तर आसाम राज्यात तो आपण साजरा करतो. अंबुबाची मेळा एक प्रसिद्ध धार्मिक मेळा आहे. आसाम राज्यातील कामाख्या देवी मंदिरात गुवाहाटी येथे दरवर्षी जून महिन्यात आयोजित केला जातो. हा उत्सव भूमीच्या मासिक पाळीचे प्रतीक मानला जातो आणि त्यावेळी मंदिर काही दिवस बंद ठेवले जाते. हा मेळा तांत्रिक हिंदू धर्मीयमध्ये विशेष महत्त्वाचा मानला जातो, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, काही मेळ्यात मित्रांनो मणिपूरमध्ये शिरोई लिली महोत्सव शिरोई फुलांच्या स्मरणार्थ, कचाई लिंबू महोत्सव कचाई गावातील लिंबासाठी, यशोंग महोत्सव होळीप्रमाणे साजरा होणारा उत्सव, चोहराबा महोत्सव नवीन वर्षातील स्वागतासाठी, गुजरातमध्ये मोढेरा नृत्य महोत्सव सूर्य मंदिर मोढेरा, राजस्थानमध्ये पुष्कर मेळा उंट आणि जनावरांचा मोठा व्यापार मेळावा, जैसलमेर वाळवंट महोत्सव सुद्धा होतो राजस्थानमध्ये, बिकानेर उंट महोत्सव उंटाच्या सजावटीसाठी प्रसिद्ध, लडाखमध्ये हामीप महोत्सव बौद्ध परंपरेशी संबंधित आणि बिहारमध्ये सोनपूर जत्रा एशियातील सर्वात मोठा पशु मेळा असतो. ओके, पुढं आणखी तेलंगणामध्ये बाथकुम्मा महोत्सव फुलांचा महोत्सव, समक्का सारक्का महोत्सव आदिवासी श्रद्धास्थळ, छत्तीसगड हरेली उत्सव शेती संबंधित, चेर चेरा उत्सव हंगाम संपल्यानंतर साजरा होतो, नागालँड नागा मिरची महोत्सव प्रसिद्ध भूत जोलोकिया मिरचीसाठी, अरुणाचल प्रदेश परशुराम कुंड मेळा मकर संक्रांतीला परशुराम कुंड येथे स्नान, झारखंड सरहुल महोत्सव आदिवासीचा निसर्ग पूजेसाठी सण, हरियाणा गीता महोत्सव श्रीमद भगवद्गीतेच्या स्मरणार्थ लक्षात ठेवा. ठीक आहे, चौथा प्रश्न, जगन्नाथ रथयात्रा 25 दरम्यान प्रवाशांना रेल्वे सेवा व सुविधा डिजिटल स्वरूपात देण्यासाठी पूर्व किनारपट्टी रेल्वेने कोणते मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? तर ई कोर यात्रा हे लॉन्च केले आहे. जगन्नाथ रथयात्रा 25 ओडिशा राज्यातील पुरी शहरात पडणारी एक भव्य आणि पारंपरिक धार्मिक यात्रा आहे. या यात्रेदरम्यान लाखो भाविक पुरी येथे येतात. त्यामुळे पूर्व किनारपट्टी railway east coast railway E core या यात्रा नावाचे एक मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. या ॲपद्वारे रथयात्रेदरम्यान प्रवाशांना रेल्वे वेळापत्रक, स्थानिकातील सुविधा, तिकीट माहिती, ट्रेन अपडेट्स इत्यादी डिजिटल माहिती एका ठिकाणी उपलब्ध करून दिली जाते. ठीक आहे, ई कोर लक्षात ठेवा, जगन्नाथ रथयात्रासाठी केलेली एक ॲप्लिकेशन मोबाईल आहे. पाचवा, थायलंड आणि कंबोडिया यांच्यात 28 मे 25 रोजी सुरू झालेल्या तणावाचे मुख्य कारण काय आहे असा प्रश्न विचारलाय. लक्षात ठेवा, मुख्य कारण काय आहे. ठीक आहे मित्रांनो, असेही काही प्रश्न येऊ शकतात जे मुख्य कारण काय आहे वगैरे वगैरे, अनेक प्रकारचे प्रश्न येऊ शकतात आणि आपल्याला ते संपूर्णपणे माहीत असणं आवश्यक आहे. आपण थोडं डिटेल पाहूया. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातील तणावाची सुरुवात 28 मे रोजी झाली.
एमराल्ड ट्रायंगल परिसरात दोन्ही देशांच्या सैनिकांमध्ये झालेल्या चकमकीत एक कंबोडियन सैनिक ठार झाला. या घटनेचा दोन्ही देशांमध्ये कडवटपणा आणि राजनैतिक तणाव वाढला. परिणामस्वरूप कंबोडियाने थायलंडवर बंदी, फळभाज्या, वीज, इंटरनेट, मनोरंजन सामग्री यांची आयात बंद. थायलंडची प्रतिक्रिया, नागरिक आणि पर्यटकांना कंबोडियाला जाण्यास बंदी घातली आहे. ठीक आहे, मग ह्याचं उत्तर काय मित्रांनो? एमराल्ड ट्रायंगल परिसरात लष्करी चकमक, त्यासाठी दोन देशांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पुढे सहावा प्रश्न, उत्तर प्रदेशात सिंगाना आग्रा येथे झालेल्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राच्या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने किती निधी मंजूर केलेला आहे? हा एक पॉईंट आपल्याला घेण्याजोगा आहे, त्यासाठी हा प्रश्न मी घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण की असा सुद्धा एखादा प्रश्न पडला तोही आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 111.5 कोटी निधी खर्च होत आहे. ठीक आहे, नेक्स्ट, हा आंतरराष्ट्रीय बटाटा प्रकल्पाला 25 जून 25 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली. हा प्रकल्प UP Agra जिल्ह्यातील सिंगाना येथे उभारला जाणार आहे. संघटना इंटरनॅशनल पोटॅटो सेंटर म्हणजे CIP आणि CIP SAARC South Asia Regional Centre, स्थळ सिंगाना आग्रा उत्तर प्रदेश. एकूण प्रकल्प खर्च 111.5 कोटी. उद्दिष्ट बटाटा आणि रताळाच्या उत्पादनात वाढ करणे, रोग प्रतिरोधक प्रक्रिया अनुकूलन वाण विकसित करणे, बियाणांचे उत्पादन आणि शेतकऱ्यांना मदत करणे. ओके, नेक्स्ट सातवा प्रश्न, कटारगामा एसाला महोत्सव 25 कोणत्या देशात साजरा केला जातो? तर उत्तर ठिकाण आहे काटारगामा श्रीलंका. मुख्य ठिकाण महादेववळा मंदिर, भगवान स्कंद कार्तिकेय यांना समर्पित. वैशिष्ट्य हिंदू, बौद्ध, मुस्लिम समुदाय या महोत्सवात एकत्र सहभागी होतात. धार्मिक एकतेचे प्रतीक आहे. श्रीलंकेत एक सर्वधर्मीय महत्त्वाचा सण आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यातील धार्मिक सांस्कृतिक संबंधाचे प्रतिकात्मक महत्त्व म्हणजे कोणत्या देशात आज साजरा केला जातो? तर उत्तर आहे श्रीलंकामध्ये. आपल्याला माहीत असावं देश श्रीलंका देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. आठवा प्रश्न, the one cricket my life and more या अलीकडेच लॉन्च झालेल्या कोणाचे आत्मचरित्र आहे? The one cricket my life and more जर आपण पाहायला गेलं इतर क्रिकेटचं पाहूया. नो स्पिन माझे आत्मचरित्र Shane Warne, Sunny Days Sunil Gavaskar, playing it my way Sachin Tendulkar, 281 आणि त्याहून पुढे VVS Laxman, प्रेरित विराट कोहलीची कहाणी Virat Kohli, the test of my life Yuvraj Singh, Sunny Days Sunil Gavaskar, no spin ठीक आहे ऑटोबायोग्राफी शेन वॉर्न. हे पुन्हा इंग्लिशमध्ये सुद्धा मी दिलेत, याच्यामध्ये लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला ते सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, याचं नाव आहे शिखर धवन यांनी हे पुस्तक, यांचं हे आत्मचरित्र आहे. ठीक आहे, नववा प्रश्न, नीती आयोगाच्या फ्युचर फ्रंट फ्रंट, ठीक आहे, अंतर्गत प्रकाशित तिसऱ्या आवृत्तीचे अहवाल कोणत्या विषयावर आधारित आहे? मित्रांनो, लक्षात असू दे की आपल्याला हा सुद्धा प्रश्न खूप बेस्ट प्रश्न आहे, कारण की असा सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. ठीक आहे, प्रश्न काय आहे सुंदरपैकी बघा, नीती आयोगाच्या फ्युचर फ्रंट, ठीक आहे, है की नाही? तर ह्याला आपल्याला प्रश्न विचारला की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आणि आपल्याला तो सुद्धा याचं उत्तर माहीत असणं आवश्यक आहे, कारण की एक एक प्रश्न असे असतात की बाबा आपल्याला डोकं जात नाही. तर अंतर्गत तिसऱ्या आवृत्तीचे अहवाल कोणत्या विषयावर आधारित आहे? तर भारतातील डेटा गुणवत्तावर आधारित आहे. ठीक आहे, माहिती नीती आयोग फ्युचर फ्रंट त्रैमासिक अंतर्दृष्ट्या मालिका, संस्था नीती आयोग, मालिका नाव फ्युचर फ्रंट, त्रैमासिक अंतर्दृष्टी मालिका आहे, आवृत्ती क्रमांक तिसरी आहे, शीर्षक इंडियाज डाटा आहे ना, इम्परेटिव्ह पिवोटिंग टू क्वालिटी. ठीक आहे, अहवालचे मुख्य मुद्दे, भारतात डेटा गुणवत्ता सुधारण्याची गरज अधोरेखित केली आहे ना, आणि आहे डिजिटल प्रशासन अधिक सक्षम करण्यासाठी उपाय सुचवले आहेत, जनतेचा विश्वास आणि सेवांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी विश्वसनीय उच्च दर्जाच्या डेटाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. ठीक आहे, नाव काय? फ्युचर फ्रंट, आवृत्ती तिसरी आहे. ठीक आहे, ओके, याचं उत्तर आपण पाहूया. ठीक आहे, भारतात डेटा गुणवत्ता आहे. दहावा प्रश्न पाहतोय आपण मित्रांनो, जागतिक शांतता निर्देशांक 25चा सर्वात शांतताप्रिय देश कोणता आहे आपल्याला असा विचारलाय, कोणता देश आहे? ठीक आहे मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे, असा सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो, त्यासाठी आपल्याला ह्याचा सुद्धा उत्तर आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, कोणता देश सर्वात शांतता देश आहे आपल्याला विचारलाय, तर आईसलँड सर्वात शांतता देश आहे. आपण डिटेल पाहूया. जागतिक शांतता निर्देशांक 25 मुख्य तत्वे, आवृत्ती 19वी, जारीकर्ता संस्था Institute for Economics and Peace, अर्थशास्त्र आणि शांती संस्था, 25 वर्ष 25, 163 देश, सर्वात कमी शांत देश तळाशी स्थान रँक देश आहे. 163वा रशिया युक्रेन युद्ध, पाश्चात्य निर्मित राजकीय दडपशाही रशिया, आणि 162वा युक्रेन आहे, लक्षात ठेवा, अस्थिरता असल्यामुळे. ठीक आहे, पहिल्यांदा असं घडलंय, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, आणखी काही पॉईंट्स आहेत पाहूया. भारताची स्थिती सध्या 115, मध्यम शांततेचे स्तर, परंतु अद्याप अनेक क्षेत्रात सुधारणा आवश्यक. सर्वात शांतताप्रिय देश टॉप 5 मध्ये Iceland first number, Ireland 2 number, New Zealand 3 number, Australia 4 number, Switzerland 5 number. Iceland गेल्या अनेक वर्ष यावर्षी शांतता देश ठरला आहे. एकूण 16 वर्ष कंटिन्यू आईसलँड पाहायला गेलं सर्वात शांतता देश आहे. शांतता निर्देशांक वापरले जाणारे घटक सामाजिक सुरक्षा आणि असुरक्षितता, सुरक्षा दलांचे सहभाग व खर्च, घरगुती आणि आंतरराष्ट्रीय संघर्ष स्तर लक्षात ठेवा. ठीक आहे. 11वा प्रश्न, जागतिक शांतता निर्देशांक 25 कितवी आवृत्ती आहे? 19वी आवृत्ती आहे. 12वा प्रश्न, संसद आणि राज्य केंद्रशासित प्रदेश विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या राष्ट्रनीती आयोगाने त्रैमासिक आंतरराष्ट्रीय मालिकेतील फ्युचर फंडची कितवी आवृत्ती प्रकाशित केली आहे? तिसरी आवृत्ती प्रकाशित केली आहे. एक्झिम बँक व्यवसाय परिषद 25 कोणत्या ठिकाणी घेण्यात आली? नवी दिल्लीमध्ये घेण्यात आलेली आहे. कुठे? नवी दिल्लीमध्ये घेण्यात आलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. असा सुद्धा प्रश्न आपल्याला पडू शकतो आणि तो आपल्याला उत्तर माहीत असणं आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन, जगन्नाथ रथयात्रा 25 कोणत्या ठिकाणी राज्य संबंधित आहे? तर ओडिशाशी संबंधित आहे. 25वी केंद्रीय क्षेत्रीय परिषद कोणत्या ठिकाणी होणार आहे? लक्षात ठेवा, तर पाहायला गेलं वाराणसीमध्ये होणार आहे. 16वा प्रश्न, सार्वजनिक सेवेपर्यंतच्या एका उल्लेखनीय संक्रमणात भारतीय क्रिकेटपटू टिंबटिंब UP मूलभूत शिक्षण विभागात जिल्हा मूलभूत शिक्षण अधिकारी म्हणून रुजू होणार आहेत. खूप पॉईंट मस्त आहे. रिंकू सिंग एक क्रिकेटर आहेत, लक्षात ठेवा, आणि ते UPच्या मूलभूत शिक्षण विभागात जिल्हा मूलभूत शिक्षण अधिकारी म्हणून त्यांची निवड होणार आहे. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन टिंबटिंब जून रोजी साजरा करण्यात येतो. जून महिन्यात कोणत्या दिवशी? तर 26 जून रोजी साजरा करण्यात येतो आणि आपण हाच दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून आपण साजरा करतो. टिंबटिंब यांनी लिहिल्या the new world 21 century new global order and India बुकचे प्रकाशन जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आले. तर राम माधव यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. 19वा प्रश्न, 2025चा पुरुष FIH hockey junior विश्वकप आयोजन टिंबटिंब राज्यात होणार आहे. बघा कोणत्या राज्यात होणार आहे असं विचारले तर ते तमिळनाडू राज्यात होणार आहे. 20वा प्रश्न, जगात दुसरी सर्वात मोठी आरक्षित संपत्ती टिंबटिंब बनली आहे तर ती सोने बनलेली आहे. आणि आजचा प्रश्न, SDG निर्देशांक 25 मध्ये भारताने 167 देशामध्ये कितवा क्रमांक पटकावलेला आहे? ऑप्शन आहे 99, 115, 141, 152. आपण उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर चुकू दे उत्तर बरोबर असू दे, आपल्याला उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच वेळेस याच टाइम रोजी आपण भेटूया. धन्यवाद, thank you मित्रांनो.